PMS, Endometriosis आणि Blocked Tube ह्यासाठी एक सिम्पल आसन मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या पेल्विक एरियातलं ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होऊन तुमचे हे सगळे इश्यूज रिझॉल्व्ह होऊन तुम्ही इझिली कन्सीव्ह करू शकता. Welcome to 90 Days 90 Remedy series. So हे सिम्पल आसनचं नाव आहे सेतुबंधासन. या सेतुबंधासनमध्ये आपण पाठीवर झोपतो, आपले बटक्स जे आहेत ते हलकेशा वरती उचलतो, त्यामुळे आपला पेल्विक एरिया आपल्या हार्टपेक्षा वरती असल्यामुळे ग्रॅव्हिटेशन फोर्सच्या मदतीने टुवर्ड्स the heart आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं. त्यामुळे पेल्विक रिजन मधलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते छान होतं. त्यामुळे एंडोमेट्रियोसिसचे जे इश्यूज आहेत ते रिझॉल्व्ह होतं. पेनफुल पिरियड्स तुम्हाला होत असतील एंडोमेट्रियोसिसमुळे किंवा नुकतेच पिरियड्स येत आहेत म्हणून ते पेनफुल असतील, तर ते PMSचं जे प्रमाण आहे, प्री मेन्स्ट्रुअल सिंड्रोम म्हणजे पिरियड्स यायच्या आधी आपल्याला पेल्विक एरियामध्ये जे पेन होतं ते कमी होऊ शकतं. आणि ज्यांना ब्लॉक ट्यूब्सचा त्रास आहे तर तो इश्यूसुद्धा रिझॉल्व्ह होऊ शकतो, कारण या आसनामुळे तुमचा अपान वायू जो आहे तो बॅलन्स होतो. त्यामुळे तुमचे जो गर्भ आहे तो व्यवस्थित तुमच्या युट्रसमध्ये ट्रॅव्हल करून तुम्ही इझिली कन्सीव्ह करू शकता. सो हे आसन तुम्ही तुमच्या योगिक रुटीनमध्ये नक्की ॲड ऑन करा. तुम्ही एका वेळेला यथाशक्ती एक 5 ते 6 श्वास प्रश्वास हे होल्ड करू शकता आणि 2 राऊंड्स तुम्ही करू शकता. सो 2 राऊंड सकाळी, 2 राऊंड संध्याकाळी एम्प्टी स्टमक कंडिशनला तुम्हाला हे करायचं आहे. तर तुम्ही हे ॲड ऑन करणार असाल तर फॉर कमिटमेंट जस्ट चॅटबॉक्समध्ये S for Setubandhasana mention करा.